नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि दुपारचा स्वयंपाकाचा टाईम होता, म्हटलं चला तुमच्यासोबत छानपैकी शूट घेऊया. आणि घरी पंपकिन वगैरे आणलेलं होतं, त्याची भाजी बनवणार होती, पण एक विचार केला, म्हटलं छानपैकी त्याची दशमी बनवतात तर ती बनवून घेऊया. पंपकिनला छान किसून घेतलं, त्याच्यामध्ये 2 बॉईल बटाटे होते ते सुद्धा मॅश करून घेतले होते. त्याच्यानंतर त्याच्यात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चण्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं बाजरीचं पीठ असं मिक्स केलं. त्याच्यानंतर त्याच्यात धणा पावडर, थोडीशी हळद, लाल थोडासा गरम मसाला आणि एक वाटण बनवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवून घेतली, ती टाकून घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये. आणि जे भांडं होतं मिक्सरचं त्याच्यात थोडं पाणी टाकून ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि हे पीठ छानपैकी आता डो बनवून घ्यायचा आहे याचा आणि छान मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते, त्याच्यामध्ये राहून गेलं होतं तर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे मी आता. आणि पाणी जास्त नाही टाकायचं आहे याच्यात, कारण जे पंपकिन आहे, जे म्हणजे आपण हे म्हणतो डांगर म्हणतात त्याला, कोणी कोणी गंगाफळ म्हणतं, तर ते आहे, त्याला थोडं पाणी वगैरे सुटतं म्हणून पाणी थोडासा घट्टसा गोळा होईल अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर छान डो बनवून मी साईडला ठेवलेला आहे. तोपर्यंत म्हटलं त्याच्यासोबत खाण्यासाठी छान शेंगदाण्याची चटणी वगैरे बनवून घेऊया. तर ती चटणी मी इथे बनवून घेणार आहे. तर एक कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे 3-1 चमचे. त्याच्यानंतर त्याच्यात जिरं टाकून घेतलं. छान जिरं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून त्याची पावडर बनवून घेतली होती ते आहे. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं धणा पावडर टाकून घेतलं आहे. असं मिक्स करून घेतलं आणि छान तेलामध्ये परतून घेत आहे मी इथे आता. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे धणा असेल ना, हिरवी कोथिंबीर, तीसुद्धा छान बारीक चिरून टाकून द्यायची आणि परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान चटणी तयार होते आणि खूप खमंगही लागते. चपातीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे दशमी लाटून घेतलेली आहे. छोट्या करा, मोठ्या करा, तुमच्या साईजनुसार आहे. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि तव्यावर छानपैकी दोघी साईडने मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं याला चपाती त्याच्यापेक्षा तेल थोडं लावावं लागतं याला जास्त, पण अगदी छान सॉफ्ट आणि अशी खूप छान झाली होती. आणि खरपूस भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही दशमी बनवून घेतली. तुम्ही 2 दिवसही छान टिकते, प्रवासातही नेऊ शकता. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. हा पराठा म्हटला तरीही चालणार आहे.
तर अशा पद्धतीने बनवायचा, खूप टेस्टी आणि मस्त लागतो. तर जेवणं वगैरे झाली, दुपारचं सगळं आवरलं. त्याच्यानंतर म्हटलं चला थोडंसं दिवाळीची क्लिनिंग वगैरे करून घेऊया. तर सगळ्यात आधी काढलं होतं ते कपाटाच्या वरच्या साईडला. तर म्हटलं आपण सगळंच तसं केलं होतं गणपती नवरात्रीमध्ये, पण म्हटलं चला आताही करून घेऊया. तर छानपैकी कपाटाच्या वरचं कपाट आता साफ करणार आहे मी. तर बॅगा वगैरे होत्या त्या काढून घेतल्या, त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या, पुसपास वगैरे करून घेतली सगळे. काढलं म्हणजे कसं मग जुन्या आठवणी निघतात. आणि काही वस्तू मी बॅगांमध्ये बेडशीटा वगैरे सगळं, गालीचा वगैरे सगळं ठेवत असते मी त्याच्यामध्ये, आणि चादरी वगैरे त्यासुद्धा ठेवून घेत असते. कधी कधी आठवणच नसते आपण कोणत्याही ठिकाणी कोणती वस्तू आहे आणि ही वस्तू आपल्याकडे आहे हे सुद्धा विसरून जातो. नवरात्री होती, नवरात्रीमध्ये सगळे चन्याचोळी कपडे वगैरे सगळे वर निघालेले होते, ते सुद्धा एका बॅगमध्ये असतात. तर अशा पद्धतीने सगळे धुवून वगैरे ठेवले होते, ते काढून घेतलेले आहेत.
म्हणजे येऊन जातो, पण त्याची स्टाईल जरा जुनी वाटते ना कोटची.
हम्म. जुने.
काय शादीमधला पप्पाचा 3 पीस फोटोत आहे ना तस. काय आवडला?
चला तर मग अशी म्हटली तसंच जुन्या आठवणी निघत असतात. तर आमच्या लग्नामध्ये 3 पीस शिवला होता सतीशन त्यांनी, तो होता, तो यश घालून बघत होता, जस्ट ट्राय केला फक्त. तर अशा वस्तू आहेत त्या निघतं, मग आपण बघत बसतो, मग तोही थोडाफार टाईमपास वगैरे होत असतो. तर आता सगळं आवरून झालेलं आहे का, त्याच्यानंतर बॅगा वर ठेवून घेतल्या आणि पलकला सांगितलं त्याच्यावर जरा ते कपडा वगैरे टाकून घेते, कारण खूप धूळ वगैरे बसत असते. मग कपडा वगैरे टाकून घेतला, साडी आणि काही साडीचे कपडे आहेत ते शिवून घेतले होते ते टाकून घेतले. त्याच्यानंतर कपाट काढलेलं आहे, कपाटामधले सगळे कपडे घालायला काढले होते साड्या, पण एक त्याचे लेअर बनवलेली असते, घडी वगैरे ठेवलेली असते ना, तर खालची काढली की वरचे परत ती साडी त्या जागेवर जात नसते, म्हणून सगळं काढून घेतलं. सगळं विस्कटलेलं होतं, तर सगळे कपडे इकडे तिकडे झालेले होते. म्हणून म्हटलं चला आज थोडंसं व्यवस्थित करूया त्याला. तर व्यवस्थित घड्या वगैरे करून ठेवलेल्या आहे, फक्त ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे सगळं व्यवस्थित, कारण इतकं मोठंही नाही आहे की त्याच्यात आपण दुसरे ऑर्गनायझर त्याच्यात यूज करून मग नंतर आपण त्याच्यात कपडे वगैरे ठेवणार. तर या पद्धतीने सगळं काढून घेतलं आणि छान घड्या वगैरे करून मी नेत आहे ते ठेवून देणार आहे कपाटामध्ये.
मला साडीची घडीची आशा आहे. छान अशी पतली घडी पाहिजे आणि मावतील तेवढ्या साड्या इथे मावायला पाहिजे जास्तीत जास्त.
तर हे साडींचं कलेक्शन आहे. तर अशा पद्धतीने साड्या आहेत भरपूर, पण एकदम अशा खूपच अशा फॅन्सी वगैरे म्हणजे नाही, पण आहेत साड्या. साड्या काय, साड्या वगैरे कमी घालत असतो म्हणून त्याच्यामुळे मग ते कलेक्शन वगैरे आहे साडींचं. एखाद दिवशी तुम्ही सांगाल तेव्हा छानपैकी तुम्हाला मी साडींचं कलेक्शन दाखवेल, कोणकोणती साडी आहे ते. आणि ते आवरणं चाललं आहे. साडींची छान अशी बारीक घडी वगैरे झाली ना, म्हणजेच कपडे वगैरे मावतील. तर ड्रेसही आहेत तिथे, काही ड्रेसही ठेवलेले आहेत. तर ही साडी छान आहे. सगळ्या साड्या छान नेसले की छानच दिसतात. पण अशा पद्धतीने मग म्हटलं मग ठेवूया की छान अशी त्याची घडी वगैरे झाली पाहिजे आणि सगळ्या साड्या आणि काही ड्रेस आहेत ते सुद्धा मावून गेले पाहिजे तिथे. कारण काही ड्रेस असतात ते खूप त्यांची साईज घडी केली तरी खूप मोठे असतात, ते स्पेस खूप घेतात आणि स्पेस कमी आहे कपाटामध्ये. गोदरेज कपाट कसं असतं तुम्हाला माहीतच आहे. तर अशा पद्धतीचं आहे. तर आवाज खूप येत होता, मी बोलली तिथे, पण व्हॉइसवर म्हटलं चला करूया, कारण फॅन वगैरे चालू होता, मग त्याचा आवाज आलेला आहे, तर खरं असा आवाज येत होता.
हा सुद्धा खूप जुना वन पीस आहे.
तर अशा पद्धतीने आहे.
हे बघा, सगळं विस्कटलं, त्याला प्रेस वगैरे करावं लागेल, पण छान दिसतो हा सुद्धा. असे कपडे काढले ना मग जुने जुने कपडे बघत बसावं असं वाटतं आणि मग तो टाइमपास वेगळा होतो बघा. म्हणजे जुने कोणते नाहीये, खाली दाखवते. आमचा हा टाइमपास अजून थोडा वेळ चालेल, पण आता तुमच्यासाठी इतकं शूट घेते, मग परत पूर्ण घडी वगैरे व्यवस्थित झाली का मग.
तर असं क्लिनिंग चाललं होतं दिवसभराचं. थोडंसं कपाट वगैरे काढलं, थोडंफार दुसरं केलं, मग असं थोडं थोडं करत 2-4 दिवसात सगळं होणार आहे. क्लिनिंग चालूच होतं माझं त्याच्या आधीपासूनही. व्हिडिओ काही शेअर केला नाही मी, कारण कामं करायला लागली की आठवणच राहत नाही कधी कधी शेअर करायची. तर त्याच्यानंतर संध्याकाळ झाली, थोडंसं मार्केटला गेलो, एक सेल आलेला होता तिथे गेलो. छानपैकी चिनी मातीचे म्हणजे चायनाचे असे ते भांडे वगैरे होते, ते बघत होते. छान छान अशी भांडी होती तिथे आणि छान डेकोरेट करण्यासाठी पण म्हटलं नको, डेकोरेट करण्यासाठी छान मोठं असं काहीतरी हवं, म्हणजे हॉल वगैरे असा स्पेशियस राहिला ना तर छान वाटतं ठेवायला वगैरे. म्हटलं आता सध्या तरी नको, कलर कामच बाकी आहे घरातलं, मग त्याच्यानंतर कलर झाला की मग घेता येईल, छान सजवता येईल आपल्याला घर वगैरे. तर म्हणून काही घेतलं नाही, फक्त बघितलं. त्याच्यानंतर नोजपिन होती, नोजपिन घालून बघत होती, छान डायमंडच्या होत्या. म्हटलं वेगवेगळं कधीतरी घालायला ठीक आहे, तर घेतले, त्या 2 घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग अजून काही वस्तू बघत होतो, बँगल वगैरे, नेकलेस असं सगळं होतं. सेल म्हटलं की असा आलेला होता जयपूर टाईप, तर त्याच्यात सगळ्या वस्तू होत्या. त्याच्यानंतर इथे लाकडी चेअर वगैरे होत्या आणि पार्टिशन वगैरे घरात करायचं असलं एखाद्या रूममध्ये, हॉल स्पेशियस असला, मोठा असला की मध्ये छोटंसं एक पार्टिशन छान जुन्या काळात असतं त्या पद्धतीने ठेवू शकतो, तेही होतं. नंतर इकडे सगळ्या लाकडीच्या वस्तू वगैरे होत्या. मेकअप बॉक्सपासून तर म्हणजे बँगल वगैरे ठेवायच्या, सिंदूरदाणी होती. अशा पद्धतीने वेलन, पाटले, डेकोरेशनच्या सगळ्या वस्तू बघू शकताय तुम्ही. तर असं होतं, असं झाला आजचा दिवस सगळ्या कामामध्ये. त्याच्यानंतर थोडं बाहेर गेलो, मग तुम्हाला दाखवलंच. तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.